मंडळी, राज्यातील बहुतांश सर्व विभागात वातावरणात चढउतार दिसून येत आहेत. सतत बदलणाऱ्या हवामानामुळे देशातील काही भागात लोकांना कडाक्याच्या थंडीचा सामना करावा लागत आहे, तर काही भागात मुसळधार पाऊस झालाय. दरम्यान राज्यात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभागात थंडी कमी जाणवत आहे. ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, हिंगोली, बीड, धाराशिव, परभणी, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये तापमानात घट होताना दिसून येत आहे. यातच पुन्हा एकदा भारतीय हवामान खात्याने देशातील काही राज्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. गेल्या वर्षी एल निनोचा थेट प्रभाव मान्सून काळातील पर्जन्यमानावर झाला.
दमदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे.
2023मध्ये देशात सरासरीच्या 94% पावसाची नोंद झाली होती. महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर, बीड, धाराशिव, हिंगोली, जालना, अकोला आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये अपुरा पाऊस नोंदवला गेला होता. सध्या जानेवारीमध्येच राज्यातील अनेक तालुक्यात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. एल निनो ओसरून ला निनाची स्थिती आल्यास राज्यात मान्सून दरम्यान सर्वसाधारण ते सरासरीहून अधिक पाऊस पडेल. IMDनुसार दिल्ली NCRमधील लोकांना अजूनही थंडीच्या लाटेचा सामना करावा लागणार आहे. दिल्ली NCRमध्ये 22 जानेवारीपर्यंत तापमान 7 ते 8 अंशाच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.
राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे.
याशिवाय बिहार, झारखंड, छत्तीसगड आणि ओडिसाच्या अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.